Shree Swami Samarth. तर मित्रांनो, आज आपण मिथुन राशीबद्दल 2025 हे वर्ष कसे असणार आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर प्रिय मिथुन राशीच्या जातकांनो, 2025 हे वर्ष तुम्हाला भरभराटीचे जावो अशी आमची इच्छा आहे. मित्रांनो, आपण देवाला प्रार्थना करूया की येणारे 2025 हे वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचे जावो. मिथुन राशीच्या 2025नुसार हे वर्ष तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नसावे. नवीन वर्ष 2025मध्ये तुमच्या आयुष्यात बरेच काही बदल घडतील. तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि नशीब तुमच्या मार्गावर येईल. शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरघोस यश मिळेल. धार्मिक कार्यात मन एकाग्र कराल. तुमच्या जीवनात अध्यात्माचे संचार होईल. 2025साठी मिथुन राशीच्या 10 मोठ्या भविष्यवाण्याबद्दल आपण जाणून घेऊयात. मिथुन राशीचे वार्षिक भविष्य आज आपण बघूयात. तर तुमच्यासाठी आर्थिक दृष्टीने खूप भाग्यवान असेल. यावर्षी तुम्हाला पैसे कमवण्याच्या संधी मिळतील आणि तुम्ही भरीव आर्थिक लाभाची अपेक्षा करू शकता. गतवर्षीच्या तुलनेत यंदा आर्थिक चणचण भासणार नाही. व्यवसाय स्थापन करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी हे वर्ष खूप चांगले राहील. तुमचा प्रत्येक प्रयत्न तुम्हाला यशाकडे नेईल. तुमची प्रतिभा सुधारेल आणि तुमची कामगिरी देखील पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमचा व्यवसाय वाढण्यासाठी तुम्ही जे काही कराल त्यातून तुम्हाला फायदा होईल. व्यावसायिकांना वर्षाच्या सुरुवातीला मोठा फायदा होऊ शकतो. वरिष्ठ अधिकारी आणि अनुभवी लोकांचे सहकार्य देखील तुम्हाला आता मिळणार आहे. तसेच नवीन व्यवसाय कल्पना फायदेशीर ठरतील. तुमच्या प्रगतीमुळे तुम्हाला आनंद वाटेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. मिथुन वार्षिक कुंडलीनुसार 2025 हे कोणत्याही गंभीर आजार तुम्हाला त्रास देणार नाही. जर तुम्हाला कोणत्याही वेदना किंवा आजाराने ग्रासले असेल तर तुम्हाला त्या वेदनापासून आराम नक्कीच मिळेल. तुम्हाला जीवनाबद्दल अधिक उत्साही आणि सकारात्मक वाटेल. यावर्षी तणावामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. समस्याकडे लक्ष वेधण्यासाठी अधिक व्यावहारिक व्हा. जास्त ताण घेऊ नका. दीर्घकाळ आरोग्य चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात तुम्हाला तुमच्या वडिलांच्या प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी लागेल. तसेच या काळामध्ये तुम्ही थोडे चिंतेत देखील राहू शकता. 2025च्या शेवटी तुमच्या कुटुंबाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या घरात काही शुभ घटना घडण्याची असेल तर त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील निर्माण होईल. मिथुन राशीच्या लोकांना ऑक्टोबर 2025मध्ये करिअरच्या संदर्भामध्ये चांगली बातमी मिळू शकते.
मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करणाऱ्या काही चांगल्या संधी देखील तुम्हाला मिळू शकतात. इंटर्नशिप करणाऱ्यांना जास्त मेहनत करावी लागेल. तुमच्या मॅनेजरशी खोटे बोलल्याने तुमची इंटर्नशिप वेळेआधीच संपुष्टात येऊ शकते. जर तुम्ही परदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत असाल तर तुमचे स्वप्न यावर्षी नक्कीच पूर्ण होईल. सुवर्णसंधी मिळतील. तुम्हाला सुवर्णसंधी मिळतील, ज्यामुळे तुम्हाला खूप उंची गाठण्यात मदत होईल. मे 2025चा महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी खास असणार आहे. या महिन्यात म्हणजेच 14 मे 2025 रोजी गुरु हा तुमच्या राशीत प्रवेश करेल. हे वर्ष 2025 मधील सर्वात मोठ्या राशी बदलापैकी एक आहे. मे 2025 पासून देवगुरु बृहस्पती तुमच्या पहिल्या घरातून भ्रमण करेल. परिणामी तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, संपत्ती आणि वैभव प्राप्त होईल. हे तुमच्यासाठी लग्नाचे वर्ष आहे आणि यावर्षी तुम्हाला अनेक प्रस्ताव येतील. शैक्षणिक किंवा व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्हाला मोठे यश मिळेल. धार्मिक कार्यामध्ये मन एकाग्र होईल. तुमच्या जीवनात अध्यात्माचे संचार होईल. यावर्षी नशीब तुमची साथ देईल आणि तुम्ही जे काही काम कराल त्यात यश मिळेल. मार्च 2025च्या उत्तरार्धामध्ये शनीचे संक्रमण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे बदल घडवून आणेल. तुमच्या ऐशोआरामात वाढ होईल आणि वैवाहिक जीवनामध्ये खूप आनंद आणि समृद्धी येईल. व्यापार जगताशी निगडीत लोकांसाठी काळ हा अधिक अनुकूल असेल. तुमच्या व्यवसायाशी संबंधित नवीन कल्पना तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीच्या कालावधीसाठी अधिक अनुकूल असतील. तुमच्या व्यवसायाशी संबंधित नवीन कल्पना तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी फायदेशीर ठरतील. आपल्या कुटुंबाचा विस्तार करण्याचा विचारात असाल तर जोडप्यांना या काळात चांगली बातमी ऐकायला मिळेल. तुम्हाला तुमचे संतुलन सापडेल. स्नेह, प्रेमळपणा आणि आश्वासनासह शुभ संयोगाचे वर्षाचा शेवट देखील होईल. मिथुन वार्षिक राशीफलानुसार हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. 2025 तुमच्यासाठी आशादायक परिणाम आणू शकेल. असाइनमेंटसाठी उच्च अधिकारी तुमच्याशी थेट संपर्क साधू शकतात. खूप कमी प्रयत्नात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. यावर्षी तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी पदोन्नती मिळेल आणि तुम्ही तुमच्या भविष्याची उत्तम योजना करू शकाल. तथापि आपण आपले कठोर परिश्रम आणि प्रयत्न सुरू ठेवल्यास ते उपयुक्त ठरेल. मिथुन राशीच्या पहिल्या घरात गुरुचे संक्रमण झाल्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल येऊ लागतील. जर तुम्ही 2025मध्ये खाजगी नोकरी करत असाल तर तुम्हाला नवीन संधी मिळतील.
नोकरदार लोकांसाठी हे वर्ष अत्यंत उत्तम असणार आहे. तुम्हाला तुमच्या टीमचे आणि ऑफिसमध्ये तुमच्या वरिष्ठांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या कामाने तुमच्या बॉसला प्रभावित करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचा संघर्ष आणि मेहनत फळ देईल. परिणामी तुम्हाला मोठी जबाबदारी किंवा मोठे पद मिळू शकते. पगारवाढीसाठीच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांना यावर्षी चांगली विशेष पगारवाढ मिळू शकते. तुमचा पगारही वाढेल. तुम्ही तुमच्या करिअरबाबत समाधानी दिसाल. मिथुन राशीच्या वार्षिक राशी भविष्यानुसार हे वर्ष तुमच्या आयुष्यातील सर्वात संस्मरणीय वर्षापैकी एक असेल. तुमच्या आयुष्यात प्रेमाचे अविस्मरणीय क्षण येतील. 2025च्या सुरुवातीपासून देवगुरू तुमच्या पहिल्या घरातून भ्रमण करेल, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये खूप आनंद येईल. तुमच्या नात्यात जवळीक वाढेल आणि तुम्ही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न कराल. वैवाहिक जीवनामध्ये प्रेम आणि विश्वास वाढेल. यावर्षी तुम्ही एकमेकांना जास्तीत जास्त समजून घेण्याचा प्रयत्न कराल. यावर्षी तुम्हाला तुमच्या जोडीदाराची प्रत्येक पावलावर साथ मिळेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या पालकांसोबत तुमच्या नात्याकडे अधिक लक्ष देण्याचा सल्ला देण्यात आला आहे, परंतु या काळात तुमच्या जोडीदाराकडे दुर्लक्ष करू नका. मैत्रीत प्रेमाची नवी सुरुवात होऊ शकते. तुमचे पालक तुमच्या लग्नाला सहमती होतील. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी परिपूर्ण जोडीदाराचा शोध इथेच संपतो. नोव्हेंबर 2025मध्ये अधिक पैसे खर्च होऊ शकतात. तुम्ही नवीन घर, नवीन मालमत्ता आणि किंवा कार, बाईक खरेदी करू शकता. या महिन्यात तुम्ही तुमचे शौक पूर्ण करण्यात अधिक हुशार दिसाल. यावर्षी तुम्ही काही मोठ्या योजना कराल, मग ते व्यवसायाशी संबंधित असो किंवा तुमच्या स्वतःचा स्टार्टअप सुरू असो किंवा नशीब तुम्हाला साथ हे नक्की देईल आणि तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नामध्ये यश देखील मिळेल. शेअर बाजाराशी संबंधित लोकांना त्यांच्या गुंतवणुकीतून चांगला आर्थिक लाभ मिळतील, ज्याच्या मदतीने तुम्ही एखादी महागडी गाडी खरेदी करू शकाल. 2025चे शेवटचे महिने तुमच्या व्यवसाय आणि नोकरीसाठी चांगले असतील. तुमच्या सर्व कामामध्ये नशीब ही तुमची साथ देईल. तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या कामावर असेल. कमी मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुम्हाला पूर्वीच्या गुंतवणुकीतून काही फायदे मिळू शकतात. तुम्ही तुमच्या घरगुती गरजांसाठी काही महागडी उपकरणे खरेदी करू शकता.
तुम्हाला तुमच्या कामात वाढ दिसू शकते. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तुमची आर्थिक स्थिती देखील सुधारेल. नोकरी आणि अभ्यासाव्यतिरिक्त तुम्ही खेळातही भाग घेऊ शकता. तुम्हाला एका चांगल्या कंपनीत जाण्याची संधी मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला चांगली पोस्ट आणि चांगले उत्पन्न मिळेल. व्यावसायिक प्रवासात तुम्हाला खूप फायदा होईल त्याचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला तुम्ही लाईक हा करू शकता, आपले चॅनल सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ भेटतील.